नमस्कार मित्रांनो, मी देवज्ञ दिलीप सावंत तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज आहोत हिमांशूकडे, हिमांशु सावंत.
हॅलो जनता, कसं काय कसं काय?
तर मित्रांनो, हा पण एकेकाळी व्लॉगिंग करायचा, खूप सुंदर व्लॉगिंग करायचा. एका टाइमला यांनी असा vlog बनवलेला, काय होतं त्यावेळेस तेव्हा, एकादशी, आषाढी एकादशी होती.
आषाढी एकादशी.
त्यांनी खूप सुंदर असा vlog बनवला, त्याचा टीजर पण टाकलेला. तो टीजर आम्हाला एवढा आवडला की आम्ही एक्साइटमेंट होतो की आता vlog कसा असेल, पण तो vlog आलाच नाही, आलाच नाही,
अरे अरे मी एडिट केलेला तर ते उडालं फोनवर.
उडाला. ओके, उडाला. तर मित्रांनो, हा फक्त असं म्हणजे ते कसं ते सहसहता रक्त व्लॉगिंग व्लॉगिंग ते ते नाही, पण हा सुंदर लिहितो सुद्धा, हा shayari लिहितो, पोयम्स लिहितो.
व्लॉगिंग हा.
तुम्हाला ऐकायचे आहेत? ऐकायचे आहेत? चला तर मग ऐकूया.
ओके.
तर मला सांग, तुझी सगळ्यात आवडती कविता कुठली?
हा, ही जॉनी जॉनी येस पापा.
मस्त जोक मारा. तू लिहिलेली कविता कुठली ते सांग.
अच्छा, अ, लिहिलेल्यामध्ये अ, आत्ता रिसेंटली एक मी कविता लिहिली. अ, झुमके झुमके असतात ना आपले, जे लोक पोरी, हां, कानातले, त्याच्यावर.
ओके, कानातले. हां,
आणि मी कॉलेजमध्ये एक कोणाला तरी झुमके घालून बघितलं, तर मला ते म्हणजे आता दिवसभरात जे काही गोष्टी होतात ना, ते रात्री एक अ, म्हणजे असतं सेशन असतं एक, हां, लिहिता म्हणजे हां, ते सुचतं की काय झालं आज दिवसभरात.
ओके.
मग ते गोष्टी विचार करत म्हणजे असा विचार करतो आणि त्या गोष्टी लिहितो मी. तर मी असं कोणाला एक कुठल्या पोरीला बघितलं, तर नाव बी विचारू नको, मम्मी ब्लॉग बघते.
हम्म. <laughs>
<laughs> तर तर मग मी लिहिलं तिकडे, अ, म्हणजे मी लिहायला बसलो. <clears throat> तर मी लिहिलं, असं लिहिलं की अ, देखता रहूँ तुम्हारे झुमके जिस पे दिल उतर आए, पर तुमसे सुंदर वो कभी दिख ही ना पाए.
Okay, वा वा,
इतना सुंदर कैसे हो सकता है कोई, क्योंकि तुम्हें देख वो चांद भी शर्मा जाए.
सुंदर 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 सुंदर.
मग तेच म्हणजे असं म्हणजे इकडून सुरुवात होते. आता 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 हे तर चांगलं झालं, बट दुसरा पी ओ व्ही असा असतो की कधी कधी मग आपण अ, अ, कधी जाताना आपण बघतो अंत्ययात्रा कोणाची निघते, तर मग म्हणजे लिहिता लिहिताना तुला चारी साईडने विचार करायचा आहे की म्हणजे असतं ना, आता आम्ही लिहितो तर प्रेमाचाही करतो किंवा कधी ब्रेकअप होतं तरी त्याचा विचार असतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
तर अंत्ययात्राच होती, तर लास्ट रात्री बसलो आणि असं विचार आला की समज एक प्रियसी प्रियकर कधी असं झालं आणि प्रियकराचं काय झालं, तर त्याच्यावर काय विचार असतील.
ओके.
तर त्याच्यावर असं लिहिलेलं, नका काढू माझी अंत्ययात्रा, नका काढू माझी अंत्ययात्रा तिच्या गल्लीतून, जुन्या आठवणीत रमेल ती, कोणालाच न सांगता खूप काही बोलेल ती, ज्याने आपल्याला रडायला खांदा दिला त्याला खांद्यावर घेऊन जाताना पाहून नक्कीच रडेल ती.
वा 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 वा.
हे सगळं कसं सुचतं?
म्हणजे बघ, आता जर तू विचार करत बसलास ना की मला आज लिहायचं आहे, तर तुला काहीच सुचणार नाही.
बरोबर. बरोबर.
हां, म्हणजे तुला असं क्लिक झालं की अरे आज मी हे बघितलं, मग काय निघू शकतं अजून त्याचे वेस, मग तुला लगेच सुचणार.
बरोबर. एकदा लिंक लागली की
आता तू हां लिंक आता तुला सांगायची गरज नाही. तू तुला तुला आता तू आता सिनेमॅटोग्राफर आहेस, तू स्वतः शॉर्ट्स घेतोस, तर तू स्वतः घेत घेणार तर तुला एक आयडिया येते की हा मला हा पाहिजे.
येस. बरोबर.
जर तू लिहायला म्हणजे आपण काढतो शॉर्ट्स की हा मला घ्यायचा असा अँगल, तो तर तू असं करायला गेलं तर तुला मग लागतो वेळ की नको रे असं नको, काय होईल विचार करत बसणार, तसंच असतं, सेम असतं.
येस.
अजून सर्वात म्हणजे आवडलेली अशी म्हणजे आता ट्रे ट्रेंड आलेला मध्ये <clears throat> इंस्टाग्रामवर, सात मिनटं आपलं ब्रेन ॲक्टिव्ह राहतं मेल्या म्हणजे आपण हां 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 मग तो ट्रेंड होता, त्याच्यावर मी एक लिहिलेलं, लोकांनी सर्वांनी लिहिलेलं की बघ सात मिनटात जे तुला खूप प्रेम करतो त्या त्याच्यावर तू ती त्यांचा सर्वांचं ह्याच्यामध्ये उल्लेख होणार तुझ्या डोक्यात.
कोणता? हां, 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 हां. I know, I know. Yes. बरोबर.
बट मी असं नाही केलेलं, मी असं लिहिलं की आपण थोडं उलटं विचार करूया. तर मी असं लिहिलं की उन सात मिनटों में उन सात मिनटों में तुम रहो या ना रहो कोई फ़र्क नहीं पड़ता, अपना तो सात जन्मों का वास्ता है, खुश हूँ मैं इस जन्म ना सही अगले जन्म संग तेरे जन्नत तक का रास्ता है. अरे वाह.
वाह, वाह, वाह! सुंदर, सुंदर. खरंच सुंदर, खरंच सुंदर. तर याच्या मागचा तू हे सांगू शकतोस तर?
हां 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 मोस्टली माहिती आहे का असं असं होतं लोकांना, म्हणजे लोकांना वाटतं की याचा अर्थ खूप कळत नाही.
ओके.
हां, म्हणजे जे आम्हाला सांगायचं असतं ना, तर मी एक्झाम्पल देईल नंतर नंतर, ते खूप म्हणजे असं डीप असतं कधी कधी आणि लोकांना ते लगेच कळत नाही.
बरोबर.
तर तुला मी सांगणार, तू माझ्या ओळखीचा, तू मला विचारशील बाबा काय आहे, आता कसं विचारलं तसं. आता ह्याचं असं आहे की साया त्या सात मिनिटामध्ये तू नसशील, त्याच्यानंतर आपले सात जन्मांमधून एक जन्म असा असेल किंवा त्याच्या पुढचे असे असे जन्म असतील त्याच्यामध्ये तू असशील आणि तुझ्यासोबतच शेवटपर्यंत माझा रस्ता लिहिलेला असेल शेवटपर्यंत.
ओके. म्हणजे शेवटपर्यंत साथ. येस.
हां, आणि आता ते मध्ये एक आता तुला बोललो ना असं कळत नाही अर्थ बहुतेक, तर असं होतं की एक मी मध्ये लिहिलेली आणि कोणाला कळली नव्हती ती अशी जास्त, अशी होती ती की गुलाबसा रंग तेरा मानो ये रंग शर्मा जाए, शर्माते शर्माते इतना शर्माए की खुद का रंग भी भूल जाए.
वाह, वाह!
आता त्याच्या मागचं असं होतं की जेव्हा पोरगी लाजते तेव्हा तिचे गालमध्ये पिंक होतात. पोरगी म्हणजे एक एकाला असं Assume करून चाल, तुला सांगतो नाव विचारू नको, आई vlog बघते.
Yes, yes, yes. येस. <chuckles> अनुभवाचे बोल.
तर मग असं म्हणजे पिंक होतात आणि मी असं लिहिलं की जेव्हा पिंक होतात तो ते जेव्हा एवढी लाजते लाजते तो एवढा पिंक होतो गाल किंवा रेड रेडिश पिंक जे काय बोलू शकतो, तर तेवढं होतं की स्वतःचा तो रंग असतो ना, तो रंग स्वतःचा रंग विसरून जातो.
येस. बरोबर.
हां, तर ते त्याच्या मागचं आहे सांगण्याचा दृष्टिकोन असं, म्हणजे बघण्याचा पी सर्वांचा वेगळा वेगळा असतो. आता हे कोणाला पटलं असेल नाही पटलं, पण हां ठीक आहे, म्हणजे अप्स अँड डाऊन्स तर सर्व सर्व ह्याच्यामध्ये येतात.
बरोबर. प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
ते हां, कोणालाही आवडणार कोणाला नाही आवडणार, ठीक आहे चालतं.
येस.
एकतर्फा एकतर्फा प्यार तर विसरू नाही शकत, सर्वांचं असतं थोडं तरी.
ओके.
त्याच्यावर एक सुंदरशी अ, एक तरफा प्यार की कभी बात नहीं होती, उनसे तो अब मुलाकात नहीं होती. ये सुनते ही किसी ने हमसे पूछा, बातें तो होती होगी. हमने जवाब में कुछ यूँ कहा, वो तस्वीर से जाके पूछ लो जिससे बात किए बिन हमारी रात नहीं होती.
वा वा, सुंदर सुंदर. क्रिएटिव्ह बंद आहे, क्रिएटिव्ह.
ए आता क्रिएटर नाही झाला, हे हा पॅच कटणं झाला पाहिजे गाईस.
ओके.
मी थोडं प्रमोशन करतो माझं.
<laughs> प्रमोशन हे काय होतच आहे ना मग.
हां, इन्स्टा इन्स्टा हे यूट्यूबचं आहे रे.
<laughs> अच्छा
इंस्टाग्रामवर माझा पेज आहे, मी जवळपास सत्तर पोस्ट केले आहेत आणि मी कॉम्पिटिशन पण भरवतो. म्हणजे जे नवीन असतात, जे लोक रायटिंग करतात, पोयम्स लिहितात, त्यांच्यासाठी खास, म्हणजे त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे.
अच्छा.
तर हां, तर सेवन्टी पोस्ट ऑलरेडी झालेले आहेत. तिकडे मी सर्व माझे पोयम शायरीज पोस्ट करतो. अर्ज किया है, तिकडे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आणि आपला
ओके, मला वाटलं तू कविता बोलतोयस. अर्ज किया आहे.
नाही <laughs> अरे चॅनल पेज पेजचं नाव आहे रे अर्ज किया है.
ओके, त्या चॅनलचं नाव आहे. ओके, पेजचं नाव आहे रे. हा, ओके ओके.
हां हां, अर्ज किया.
नाही, तू त्या स्टाईलने बोललास ना, अर्ज किया आहे.
असं नाही. आणि Dev Sawant चॅनल तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे आमचंच चॅनल आहे, असं काही वांदा नाही. त्याला सबस्क्राईब करा. विसरता दिलो का रे, शायरा ऐकता सबस्क्राईब नाही करत.
हां, करत नाहीत ना व्हिडिओ बघून.
आता आम्ही एकदम जवळ आलो आहे टप्प्याच्या.
हम्म. <laughs>
पण देवदादाने माझी जवळपास भेट होत राहते, की दोघांचं ते माझं रायटिंग ह्याचं ते डिरेक्ट डिरेक्शनचं वगैरे, तर नॉर्मल भेट होतं.
येस येस,
त्याला मी आज त्याला त्याला मी आज खास मी स्वतः बोलावलं की ब्लॉगिंग चालू होतं, माझ्या घरी ये, आपल्याला बोलायचं आहे, हे करायचं आहे. आता थोडा पॉडकास्ट वाटत असेल पण पण चांगला आहे, इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेटिव्ह आहे.
वाटू देच. हां, मग ते तर आहे.
म्हणजे देवदादा सांगतो तुम्हाला, आज मी इकडे बसलो आहे, उद्या तुम्ही कोणतरी असाल इकडे, देवदादा असेल, ब्लॉगिंग मस्त एकदम आपले मिलियनमध्ये सबस्क्रायबर, आणि तसं बाजूला एक कोणता आपला पॉडकास्ट जाऊन झाला असेल असेल ना.
असेल ना.
देवदादा बोलला बस खतम, बात खतम,
<laughs> तो तुझा डायलॉग कोणता तो?
हां विषय संपला.
नाही नाही, हसला.
बोल. देवदादा हसला, स्वर्ग दिसला.
हा. <laughs>
धमाल धमाल. आज सं मग असं आता आला ना दुपारी, आता आता आज संडे आहे, बट संडे म्हणजे आज असं वाटतं की हा संडे आहे. जेव्हा तुझ्या तुमच्यासोबत असं बोलणार असेल ना कोणतरी, तर असं वाटतं.
तर मित्रांनो, कशा वाटल्या तुम्हाला कविता, एक कमेंट करून नक्की सांगा.
ते सांगतील रे, पण तू आता मला शेवपुरी खायला घेऊन चल.
मी
हां, तुला तुम्हाला माहिती आहे, पण याच्याशिवाय थोडं काम करत नाही.
<laughs> याच्याशिवाय की याच्याशिवाय?
सॉरी, हे उलटं झालं असं, याच्याशिवाय याच्याशिवाय काम करत नाही.
<laughs>
आता मला
हा, याला खाण्याचा खूप छंद आहे.
हां, आता शेवपुरी थांब, टाइम प्लीज.
हा, मी लिट मला सांगू दे आता, मी लिटरली सांगतो, हा जेव्हा घरी जेवत सुद्धा असेल ना, म्हणजे डाळ भात खात असेल, तर याच्या टी व्हीवरती पुढे चिकन कबाब, ते सगळं प्ले होत राहणार.
आणि आपल्याला सांगितलेलं आहे आपल्या मोठ्यांनी की जेवताना अन्नाकडे बघायचं.
हो, म्हणजे काही तो जेवत काही असू दे, समोर त्याची यूट्यूबची जी हिस्ट्री आहे ती सगळी त्या खाण्याच्या पदार्थांनीच भरलेली आहे.
हो, मग आम्ही अन्नाकडे बघतो. खाके पिओ या पिके खाओ.
<laughs>
म्हणून मी- मी आता आता शेवपुरी खायला घेऊन जातो तुम्हाला. आणि साधा आपल्याला पटतच नाही. केडीची शेवपुरी, केडीची.
Okay, let's go.
Let's go. तर आता आपण चाललो आहोत शेवपुरी खायला. आणि हा बघा देव दादा गाडी काढतोय आपली. आणि हा आमचा मित्र भेटलाय आम्हाला इकडे. हे बस मित्रा बस. कुठे कुठे आत आहे कुठे आत होतास कुठे आत होतास?
आकाश चिखलकर. गर्लफ्रेंडला भेटायला.
अरे हाय तरी काय.
आता आम्ही आलेलो आहोत कांतीलाल आणि आम्हाला भेटलेला आहे आमचा मित्र. हॅलो. चिनी मित्र, चिनी.
चायनावर आला बाई.
त्याचे डोळे बंदच असतात. तर शेवपुरी खाऊन झालेली आहे. कशी होती हिमांशू?
मी दोन प्लेट खाल्ले, म्हणजे समजून जा.
दोन प्लेट खाल्ल्या. आकाशने आपल्याला केवढे दिले रे?
एक दोनच दिले असं.
फक्त एक दोन दिले, बाकी
हे तुम्हाला वेगळी प्लेट ऑर्डर केली होती ना तुम्ही, मग मी कशाला देऊ?
हा दोन प्लेट. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. vlog जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हिमांशू भावाच्या शायरीज कशा वाटला हे पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye bye.